हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे घरगुती स्टाईल पिझ्झा. बघा किती छान दिसतोय पिझ्झा. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेले आहेत अर्धा किलो शिमला मिरची आणि अर्धा किलो टोमॅटो. आता तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, स्वीट कॉर्न असतात आपले, ते कॉर्नफ्लॉवर पण ॲड करू शकता. तुम्हाला हवं असेल ती भाजी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता शिमला मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे आणि टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि हे सर्व बारीक चिरलेले साहित्य आपल्याला एका टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण शिमला मिरची टोमॅटो बारीक चिरून एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता गॅसवरती आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. थोडीशी मोहरीची फोडणी मी देते, तुम्ही नाही दिली तरी चालेल, प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं ते. तुम्हाला जे जे आवडतं ते तुम्ही करू शकता. थोडीशी हळद टाकलेली आहे. शक्यतो पिझ्झामध्ये मोहरी टाकत नाहीत, पण मला आवडते म्हणून मी भाजीमध्ये. आता ही भाजी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अगदी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे ती शिजवून घ्यायची आहे. फोडणी झाल्यानंतर आता मी भाजी टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आता ही भाजी आपल्याला दोन्ही मिक्स करून व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही स्वीट कॉर्न किंवा बेबी कॉर्न हे सुद्धा ॲड करू शकता. बेबी कॉर्नचे छोटे छोटे पीस करून ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केले तर भाजी खूप छान होते. मशरूम ॲड करू शकता. तुम्हाला जे पण आवडेल ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. पण मला हे जास्त सगळं आवडत नाही म्हणून मी साध्या आणि सिंपल पद्धतीने दोनच भाज्या घेतलेल्या आहेत, कारण हे लहान मुलांना पण फार आवडतं, अगदी आवडीने छान असं बनतं, त्यामुळे आवडीने खातात. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता हे.
आता टोमॅटोला आपल्या पाणी सुटतं फ्राय करत असताना, ते पाणी पूर्णपणे कमी झाल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये, काहीच टाकायचं नाहीये. पाणी थोडं साठल्यानंतर मगच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता मी याच्यासाठी घेतलेलं आहे रेडीमेड किसलेलं चीजचे दोन पॅकेट आपण घेतलेले आहे दोनशे दोनशे ग्रॅमचे, आणि पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे. हे पहा, असं किसलेलं असतं ते चीज. आपल्याकडे वेळ नसतो किसायला किंवा काय, तर असं रेडीमेड बरं पडतं आपल्याला. हे पिझ्झा पास्ता सॉस आहे आणि हे पिझ्झा ब्रेड आहेत आपले. हे आपल्याला रेडीमेड डीमार्टमध्ये वगैरे कुठेही भेटू शकतं, सुपर मार्केटमध्ये किंवा बेकरीमध्ये. आता आपण पाहू शकता आपलं पाणी या भाजीतलं सर्वपणे पूर्ण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं मी वरती टाकलेलं आहे, आपली भाजी जास्त आहे त्यामुळे मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आता ही भाजी थोडा वेळासाठी परतायची आहे, जास्त पण वेळ परतायची नाही आहे आपल्याला, कारण ती आपल्याला फारही शिजवायची नाही आहे. या पद्धतीने मीठ टाकल्यानंतर एक पाच मिनटं आपल्याला फक्त फ्राय करायचं आहे. थोडंसं झाकण ठेवायचं, अगदी थोडीशी वाफ लागून देण्यासाठी. आता मी पिझ्झा ब्रेड घेतलेला आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूने आपण अमूलचं बटर लावून घ्यायचं आहे. सुरीच्या साहाय्याने आपण बटर लावून घ्यायचे आहे. पिझ्झाच्या दोन्ही बाजूला आपण बटर लावून घ्यायचं आहे. आता आपण पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे, शिजलेली आहे व्यवस्थित. पाच ते सहा माणसांसाठी मी ही भाजी बनवलेली आहे. हे पहा, इकडे आपण एका बाजूला पिझ्झा ब्रेडला बटर लावून घेत आहे, एका बाजूला आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. हे असं आपण तयारी करून ठेवायचे आहे. या पद्धतीने आपण सर्व पिझ्झा ब्रेडला हे बटर लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडून. आपण पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. आता पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे गॅसवरती. आपण बटर लावलेला पिझ्झा जो आहे त्याच्यावरती थोडासा सॉस लावून घ्यायचा आहे. आपण पिझ्झा सॉस जो आणलेला होता, पिझ्झा पास्ता सॉस, तो सुरीच्या साहाय्याने आपण व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता चमच्याच्या साहाय्याने आपण याच्यावरती भाजी टाकायची आहे. ती भाजी सर्व ठिकाणी व्यवस्थित लागली पाहिजे.
आणि तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा वापरू शकता ऑप्शन म्हणून. आपण पाहू शकता अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला पिझ्झावरती हे पहा सर्व बाजूने अशी व्यवस्थित पसरवून लावायची आहे. आता हा पिझ्झा आपल्याला भाजण्यासाठी ठे पॅनमध्ये ठेवायचा आहे. आपण तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे पॅनमध्ये, कारण आपण पिझ्झाला दोन्ही बाजूनी बटर लावलेलं आहे ऑलरेडी. आता आपण हा किसलेला अमूलचा आपण चीज घेतलेला आहे, ते याच्यावरती आपण पसरवून टाकायचं आहे, अगदी भरपूर टाकायचं आहे. आपला पिझ्झा जसा जसा आपला तो गरम होईल तसं तसं आपलं चीजसुद्धा मेल्ट होणार आहे. थोडंसं झाकण ठेवायचं आहे अगदी एक मिनिटासाठी. आपण पाहू शकता चीज आपलं मेल्ट होत आलेलं आहे, परंतु पूर्ण मेल्ट झालेलं नव्हतं म्हणून पुन्हा थोडा वेळ मी झाकण ठेवलेलं आहे. आणि आता पाहू शकता आपण आपलं चीज अगदी व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. किती छान असा आपला पिझ्झा हा दिसत आहे. बघता क्षणी आपल्याला खावासा वाटेल आणि तोंडाला पाणी सुटेल असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. लहान मुलांना सुद्धा हा अगदी खूप आवडतो. हे पहा, पाहून तुम्हाला असं वाटणार सुद्धा नाही की हा घरी बनवले, अगदी विकत आणल्यासारखा आपला हा पिझ्झा बनतो. अशा प्रकारे आपला पिझ्झा हा तयार आहे. पहा, thank you.